नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे trekgrylls. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, आपण पुण्याहून ताम्हिणी घाट मार्गे शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या आदल्या दिवशी दुर्गदुर्गेश्वर रायगडावर आलेलो होतो. त्या व्हिडिओमध्ये आपण ताम्हिणी घाट आणि रायगडाच्या पायथ्याशी असणारे वाघबीळ यांची माहिती बघितली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांची पालखी आणि अनेक मानकरांच्या पालख्या ज्या दरवाजामार्गे जात होत्या, अशा नाणे दरवाजामार्गे आपण दुर्गदुर्गेश्वर रायगडावर आलेलो होतो. शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त अनेक कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. ते कार्यक्रम पाहिले, पोवाडे ऐकले आणि जगदीश्वर मंदिर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन आपण रायगड बघण्यासाठी निघालो होतो. हे सर्व आपण पहिल्या भागामध्ये पाहिले. जर तो भाग अजून पण तुम्ही पाहिला नसेल तर रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा भाग एक या व्हिडिओची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकलेली आहे, त्यावर क्लिक करून पण तुम्ही हा video तुम्ही नक्की पाहू शकता. तर चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया शिवराज्याभिषेक सोहळा भाग दोन या व्हिडिओला.
अरे छत्रपतींचं नाव घेतलं की रक्त सळसळलं पाहिजे. शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
आम्हा सर्वांना शिवराज्याभिषेक सोहळा हा कधी सुरू होईल याची उत्सुकता लागलेली होती आणि पहाटेचे चार वाजायला आलेले होते. त्यामुळे आम्ही नगरखान्याच्या इथे जाण्याचे ठरवले, कारण की नगरखान्याच्या इथे मोठ्या प्रमाणावर नंतर गर्दी होणार आहे आणि नंतर तेथे थांबायला सुद्धा जागा राहणार नाही. त्यामुळे आम्ही तिथे लवकर जाऊन थांबण्याचे ठरवले. नगरखान्याच्या येथे आल्यानंतर आम्ही तेथेच असणाऱ्या मोठ्या खडकावर येऊन थांबलो. खूप मोठ्या संख्येने शिवभक्त जमलेले होते आणि थोड्याच वेळात दिवस उजाडण्याच्या अगोदरच ढोल ताशांच्या गजरात शिवराज्याभिषेक सोहळ्यास सुरुवात झाली.
नगरखान्याच्या इथे बराच वेळ थांबून आम्ही राजसदरेमध्ये जाण्याचे ठरवले, कारण की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला त्या राजसदरेमध्ये शाहिरांच्या पोवाड्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि राजसदरेमध्ये शिवराज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम होणार होता. त्यामुळे राजसदरेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर गर्दी होणार होती, म्हणून आम्ही तिथे लवकर जाऊन जागा पकडून बसलो.
छत्रपती शिवाजी महाराज की, बोला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. रायगडाचा सगळ्यावर गणपती शाहिरी ललकर संगणकर तुतारी वाजती संबळ गगन माझं राजे शहाजी जिजाऊंचं रत्न शिवरत्न मायक
ते सर्वजण म्हणते एकच दोन सहा दोन, एकच दोन सहा दोन, एकच दोन सहा दोन, एकच दोन सहा दोन. कुठं फेडू कसं फेडू, कुठं फेडू कसं फेडू, कुठं फेडू कसं फेडू, कुठं फेडू का माझ्या राजा करू, कुठं फेडू का माझ्या राजा करू, कुठं फेडू का माझ्या राजा करू.
अंधार भर झाला इथे दिवा पाहिजे, अंधार भर झाला इथे दिवा पाहिजे. बोला जय जिजाऊ. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
राष्ट्रमाता राष्ट्रमाता जिजाऊ राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यामधून एक पालखी आलेली आहे.
शिवाजी महाराज की.
शिवराज्याभिषेक दिन हा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यातील ऐतिहासिक आणि स्वाभिमान जागवणारा प्रसंग आहे. हा सोहळा रायगडावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी संपन्न झाला, ज्यामुळे शिवाजी महाराजांना अधिकृतपणे छत्रपती ही पदवी मिळाली. हा सोहळा केवळ महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो.
त्याच रूपाज आलया दिसून आणि शिवराजे आल्या तर पालखीत बसून, शिवराजे आल्या तर पालखीत बसून.
उगवला कोणता दिवस? अहो आजचाच तो सोन्याचा दिवस उगवला सूर्य सह्याद्री रांगला अन वाहतो घातोळी दादा थोरल्या
धोक्याला.
शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याला अनेक देशी विदेशी राजे आणि सरदार उपस्थित होते. तसेच शिवरायांच्या राज्याभिषेकावेळी इंग्रज अधिकारी हेनरी ऑक्झेंटन हा उपस्थित होता. त्यांनी पाहिले छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी दोन भले मोठे हत्ती आणले होते. मग त्याला प्रश्न पडला की या रायगडावर येताना चालत यायचं म्हणलं तरी दमछाक होते, तर हे दोन भले मोठे हत्ती आणले कसे असतील? मग त्याने तेथील एका मावळ्याला प्रश्न विचारला की इतके भले मोठे हत्ती गडावर आणले कसे? त्यावेळी त्याला उत्तर मिळालं, छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी होती. महाराजांना उमगलं होतं की स्वराज्याचा राज्याभिषेक काही वर्षांनी आपल्याला याच किल्ल्यावर करायचा आहे आणि त्यामुळेच रायगडाचे बांधकाम चालू असतानाच महाराजांनी हत्तीचे दोन छोटे पिल्लेच रायगडावर आणली होती. ती हत्तीची पिल्ले रायगडावरच मोठी झाली आणि तेच मोठे झालेले हत्ती शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित होते. शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित राहणारा हेनरी ऑक्झेंटन याने रायगडावर झालेल्या या सोहळ्याचे आणि महाराजांच्या सिंहासनाचे वर्णन त्याच्या डायरीमध्ये केलेले आहे.
शहाजीचा बाळा, काळाचा काळा, शहाजीचा बाळा, काळाचा काळा, शिवनेरीवर जन्मला शिवबा, शिवनेरीवर जन्मला. शिवबना लागल्या
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवराज्याभिषेक हा एक महत्त्वाचा क्षण होता आणि या क्षणी शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांचे बलिदान आठवून खूप भावनिक झाले असतील. शिवाजी महाराजांच्या मनात राज्याभिषेक सोहळ्यावेळी आपल्या मावळ्यांनी दिलेल्या बलिदानाचा विचार येणे स्वाभाविक होते. तसेच आपल्या मावळ्यांच्या बलिदानाबद्दल त्यांना खूप कृतज्ञता आणि गौरव भावना होती, कारण हे स्वराज्य उभे करण्यासाठी मावळ्यांनी खूप मोठे कष्ट, पराक्रम आणि त्याग केलेला होता. आपल्या मावळ्यांच्या शौर्यामुळे आणि त्यागामुळेच हे हिंदवी स्वराज्य उभे राहिले याची जाणीव होऊन महाराज नक्कीच भावनिक झाले असतील. मावळ्यांच्या बलिदानाने छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्याची रक्षा करण्याची आणि ते अधिक मजबूत करण्याची प्रेरणा नक्कीच मिळाली असेल आणि यावेळी महाराजांनी त्यांना आदराने स्मरण केले असेल.
शिवबा संग जिद्दीने ते मावळे लढले, लढता धारा तीर्थ बघाते पडले, या मर्द मराठ्याची, या मर्द मराठ्याची म्हणून ताट मान आहे, म्हणून ताट मान आहे. ऐ, रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
मेलेल्या या मुर्दाडांना, मेलेल्या या मुर्दाडांना नवसंजीवन तुम्ही दिले.
नवसंजीवन तुम्ही दिले, नवसंजीवन तुम्ही दिले.
आणि मग जगण्याला या अर्थ आला, जगण्याला या अर्थ आला, आली नवी चेतना. तुम्हास पहिली आई.
दुर्गदुर्गेश्वर रायगडावर तीनशे बावन्नवा राज्याभिषेक मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेले किल्ले रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपती आणि त्यांचे पुत्र शहाजीराजे यांनी राजेशाही पोशाखात राज्याभिषेकाची परंपरा पुढे चालवली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीतील मूर्तीला पंचामृत सप्तगंगा स्नान घालण्यात आले. नंतर या मूर्तीचे विधिवत पूजा करण्यात आली.
मंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला, विश्वमंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला. भराने कंठ दाटला, क्षणभर नृप थांबला, दरबारी दहिवर दहिवर लाल, दरबारी दहिवर दहिवर लाल, जय जय छत्रपती बोला. विश्वमंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला. अमृत अभिषेके पुरोहित नंदलाला, उमाळा अनुरेणुसा आला, उमाळा अनुरेणुसा आला. अष्टदिशांना क्षितिजांवरती कडाडल्या तोफा, विश्वसरानी हिंदराज भूपा. जनता जगाचा अपूर्व राजा पृथ्वी गाई गाणे, पश्चिमेतून दूत ठाकले घेऊन नजराने, पश्चिमेतून दूत ठाकले घेऊन नजराने. विश्वमंडपी भरत भूमिका विश्वपुरुष वंदिला. जय जय छत्रपती बोला, बोला छत्रपती बोला, जय जय छत्रपती बोला, जय जय छत्रपती बोला, बोला छत्रपती बोला, जय जय छत्रपती बोला, जय जय छत्रपती बोला, जय जय छत्रपती, जय जय छत्रपती बोला.
जाताना प्रेरणा घेऊन जा.
तुम्ही काय कोणत्याही क्षेत्रात कार्यरत असाल ना, मी ज्या क्षेत्रात कार्यरत आहे त्या क्षेत्रात मला पुढच्या सहा जून पर्यंत सर्वोत्तम व्हायचंय, ही प्रेरणा घेऊन जा, तेवढ्या करता खऱ्या अर्थानं रायगडावर यावं.
शिवराज्याभिषेक सोहळा पार पाडल्यानंतर आम्ही नगरखान्याच्या इथून बाहेर पडण्यासाठी निघालो, पण तिथे मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली होती. शिवराज्याभिषेक सोहळा पार पाडल्यानंतर अनेक जण रायगड उतरण्यासाठी येत होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली होती. म्हणूनच रायगड उतरताना लाईन करून आणि थोडे थोडे करून सोडत होते, जेणेकरून गर्दीचा त्रास जास्त होणार नाही.
आणि ज्या शिस्तीने, म्हणजे पोलीस पण म्हणतात की अशा शिस्तीचा आम्ही कधीच कुठे महासागर बघितला नाही. तर संभाजी महाराज म्हणले, कारण की ही शिस्त, माझ्या अंगावर बघा काटा आला, ही शिस्त शिवाजी महाराजांनी लावलेली आहे आणि इथं शिवाजी महाराजांना नतमस्तक व्हायला आलेले आहेत. मी एक आई आहे आपली, म्हणून एक काय सांगते, फार शिस्तीने आपल्याला गड उतरायचा आहे. महाराजांचा गड साडेतीनशे वर्ष महाराज राज्याभिषेक झाल्यानंतर इथंच आहे, तो कुठेही जाणार नाही. म्हणून खाली उतरायची घाई करायची नाही, शिस्तीत यायचं आणि शिस्तीत जायचं. धन्यवाद.
आम्ही गड्या डोंगरचे राहणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाचे होणार, चाकर शिवबाचे होणार. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय.
यावर्षी पावसाने लवकरच पडायला सुरुवात केली होती आणि या बाजूला म्हणजे रायगडच्या बाजूला मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला होता. परंतु विशेष म्हणजे पाच व सहा जूनला रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यावेळेस पाऊस मात्र अजिबात पडला नाही. त्यामुळे शिवराज्याभिषेक सोहळ्याचा कार्यक्रम हा व्यवस्थितपणे आणि आनंदाने पार पाडला गेला.
अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या प्रत्येकाला वाटत होतं की पाच आणि सहा जून तरी निसर्गाने मोकळा दिला पाहिजे. आणि निसर्गाची किमया बघा, महिनाभर पाऊस आहे, हे दोन दिवस निसर्गाने आपल्याला मोकळे दिलेत का? सण आहे आमचा, सण आहे.
वाकून बघू नका, चला खाली.
भोलेनाथ आलो तुमच्या दारी, कुठे दिसे ना पुजारी, हो भोलेनाथ आलो तुमच्या दारी, कुठे दिसे ना पुजारी, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळ्या शंकरा शंकरा. तुम्ही कुठं आहे? आम्ही म्हणतो आम्ही पोहोचू पाच मिनिटात चाललो.
शिवराज्याभिषेक सोहळा पार पाडल्यानंतर आम्ही चित्त दरवाजा मार्गे दुर्गदुर्गेश्वर रायगडावरून खाली उतरलो होतो आणि चित्त दरवाजाच्या समोर असलेल्या दुकानाच्या पाठीमागून असलेल्या रस्त्याने खाली उतरून एस टी पकडण्यासाठी निघालो.
पोरं लय उड्या मारल्या, भात खाल्लाय, ना पाणी पाणी लय झालं ना, झोप आहे नाही.
रायगडाच्या पायथ्यापासून जिथे आम्ही गाडी पार्क केली होती म्हणजे हेलिपॅडपर्यंत शिवभक्तांसाठी एस टीची सोय करण्यात आलेली होती. तर एस टीमध्ये बसून आम्ही पाचाड या गावात उतरलो आणि तेथून गावातून चालत हेलिपॅडकडे म्हणजे जिथे गाडी पार्क केली होती त्या दिशेने आम्ही निघालो. पाच जूनला सकाळी पहाटे लवकर उठून आम्ही दुर्गदुर्गेश्वर रायगडाकडे निघालो होतो. दुर्गदुर्गेश्वर रायगडावर पोहोचून शिवराज्याभिषेक सोहळा पार पाडून सहा जूनला आम्ही खाली उतरलो आणि आमच्या गाडीपाशी पोहोचून आम्ही पुण्याकडे जाण्यासाठी निघालो. पुण्याकडे जात असतानाच जवळपास पाचाडपासून दहा किलोमीटर अंतर आम्ही पार केलं असेल. तिथे एका वळणावर काही लोक जमले होते, पण आम्ही पाहिले तर तिथे एक ॲक्सिडेंट झालेला होता.
हा, आम्ही आत्ता गेलो तरी अविनाशमध्ये का? अविनाशची गाडी का?
हो. कोणच टू व्हीलरवाला घालवला.
ती पोरगी होती सोबत, पोरग सोबत होतं.
हा.
राज्याभिषेक सोहळा पार पाडून जे लोक या मार्गाने गेले होते त्यांनी खूप जणांनी हा ॲक्सिडेंट पाहिला असेल. नंतर आम्हाला असे समजले या ॲक्सिडेंटमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. त्यामुळे मित्रांनो, आपली गाडी काळजीपूर्वक चालवा, वळणावर वेग नियंत्रित ठेवा, तसेच जसे सुखरूप आला होता तसेच सुखरूप घरी जावा.
पुढेच एका नदीच्या ठिकाणी आम्ही जरा वेळ थांबलो आणि तेथून पुढे आम्ही निघालो पुण्याच्या दिशेने. तर अशा प्रकारे आजचा हा आपला video पूर्ण झालेला आहे. रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा भाग एक व भाग दोन हे दोन्ही video तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा भाग एक हा video तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, त्यावर क्लिक करून देखील तुम्ही राज्याभिषेक सोहळ्याचा video पाहू शकता. जर video आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येऊन जाईल. तर भेटूया अशाच नव्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.